रावणासारख्या कोणत्याही अपप्रवृत्तींना रोखण्याची ताकद या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये आणि बीडच्या माणसामध्ये. आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायरमध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही. कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही.